नाशिक गंजमाळ परिसरात एका युवकाचा घरात घुसून खून. दिनांक 5 जुलै पांडू शिंगाडे नामक युवकाचा आपल्या राहत्या घरात पंचशील नगर गंजमाळ नाशिक येथे आपल्या घरात भावासोबत झोपलेला असताना घरात घुसून धारदार शस्त्राने छातीवर पोटावर वार करत खून. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाली असल्याचे परिसरामध्ये चर्चा, तसेच मयत युवकाची देखील गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचे बोलले जात आहे. सध्या देखील तो 6 महिन्यांसाठी तडीपार होता अशी माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच भद्रकाली पोलीस घटनास्थळी दाखल. अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर मयताच्या नातेवाईकांनी तसेच मित्रांनी एकच गर्दी केली असून जोपर्यंत आरोपी ताब्यात मिळत नाही तोपर्यंत पार्थिव आम्ही घेणार नाही व त्याचा अंतिम संस्कार पण करणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे काही वेळ पोलीस आणि पब्लिक यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले होते.
त्याच्यानंतर आम्ही डेड बॉडी नेऊन येते, इथंच उभे राहू आम्ही. बस, विषय संपून टाका. ते आरोपी टाका इथं, आम्हाला दाखवा स्वतः, पुऱ्या पब्लिकला आरोपी दाखवा, तेव्हाच आम्हाला आरोपी दाखवा.
आम्हाला आरोपी पाहिजे. आज माझ्या बहिणीचा पोरगा घरात येऊन सगळ्यांनी त्याच्यावर वार केले. सगळे वार करून आज त्याला न्याय नाही भेटला. पोलीस रात्रीपासून येत आहे पण आरोपी जमा नाही झालेले. आम्हाला आरोपी दाखवा तेव्हाच आम्ही मयत नेऊ, नाही तर मयतला हात नाही लावणार. 4 पोरं आहे, गुड्या, निक्या, लाडो आणि सोन्या. या पोरांना जमा करा आणि आम्हाला दाखवा तरच आम्ही मयत नेऊ, नाही तर नेणार नाही. आमची मागे पुरा करा तरच आम्ही साईडला सरको. आमची आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
मी त्याची आई आहे. मला झोपत होता, झोपेल होता, दोघं भाऊ झोपेल होते संगतीने. माझ्या मोठ्या पोराला सरकवून ठेवलं आणि त्यांनी मारलं माझ्या लहान्या मुलाला. मी माझ्या बहिणीच्या इकडे कार्यक्रम होता रात्री दहाव्याचा. बहिणीचा नवरा वारला तर दहावा होता, कार्यक्रम होता. मी स्वयंपाक करायला गेले, 5च मिनिट झाले तिथं गेले त्याच्यापासून उठून तर लगेच मला ही पोर आली बोलवायला, आई मामा तर पडून राहिला माशासारखा, त्याचे वार केले. माझ्या पोराने काय केलं तर गुन्हा ते मला आरोपी चारीचे चारी मला पाहिजे. मग माझ्या मुलाच्या बेवडीला हात लावते, मी हात नाही लावणार आहे. मला ते मला पाहिजे.
पोलिसांनी काही गुन्हा दाखल केलाय का? पोलिसांनी
काहीच नाही केले.
काहीच नाही करेले.
आरोपी जमाच नाही झालेले.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का?
गेलो होतो.
माझ्या घरामध्ये रक्त पाहिलं पोलिसांनी.
आरोपी जमाच नाही.
आरोपी नाही जमा केले. माझ्या बोकड्यासारखा माझा मुलगा कापून टाकला त्यांनी घरात.
काय कारण? कारण काय कारण?
कारण काय होतं ते मला माहिती नव्हतं, पण मी माझ्या पोराला झोपवलं घरात. मी गेले, कार्यक्रम होतं. माझी पोरी मुलीची पोर आहे, हिने पाहिलं त्यांना पळताना पाठी मागून खिडकीत उड्या मारून पळले. तो माझा पोरे माशासारखा रक्तामध्ये तळमळू राहिला.
तडफडत होता.
कुठं झोपेल तुमचा मुलगा? झोपेल कुठं होता?
झोपेल होता घरामध्ये, घरामध्ये घुसून मारलं.
घरात खिडकीतून घुसून मारलेलं आहे.
किती वाजता घटना घडली रात्री?
ते 4 वाजता रात्री, पहाटे 4ला.
पहाटे 4.
मला तिकडं जाताना पाहिले आणि ते घरात आले आणि त्याला वार केले. डोकीत तीन वार केले, इथं केले, छातीला तर काळीच काढून घेतलं का त्यांनी भडव्यांनी. माझ्या पोराचं काय लागत होतं मला सांगायचं होतं.
आम्हाला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.